नमस्कार मंडळी, रेसिपी दाखवण्याच्या पहिले तुम्हाला मी जरा गावचे वातावरण दाखवते. पावसाळी वातावरण, जोराची हवा सुटली, पाऊसही खूप पडत आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजले. कारली कापायला घेतली. एक किलो कारली आहे. कारली पहिली दोन पाण्याने स्वच्छ धुवून अशा प्रकारे चकत्या करून घ्यायच्या, पातळ, जास्त जाड नाही करायच्या, म्हणजे कारली लवकर शिजत नाही. तर अशा प्रकारे पातळ चकत्या करून घ्यायच्या, म्हणजे कारली क्रिस्पी पण होते आणि लवकर शिजवून पण होते. आता पुढची तयारी करूया. कारल्याच्या चकत्या झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा खडे मीठ टाकून घेतले. आता याच्यामध्ये दोन लिंबाचा रस घालून घ्यायचा. लिंबाचा रस घालून घेतल्यानंतर लिंबाचा रस आणि मीठ चांगल्या प्रकारे दोन्ही हाताने कारल्याला चांगले चोळून घ्यायचे. कारल्यामध्ये चांगलं मुरलं पाहिजे मीठ आणि लिंबाचा रस, म्हणजे जो काही थोडाफार कडवेपणा असेल तो निघून जाईल. तर अशा प्रकारे कारले चोळून घेतल्यानंतर त्याला आता आपण दोन पाण्यातून काढणार आहोत. आता याला मी थोडे पाणी घालून घेतले आणि पुन्हा एकदा दोन्ही हाताने चोळून जेवढा काही कडवटपणा असेल तेवढा आपल्याला काढून टाकायचा आहे. दोन ते तीन सेकंद चांगले चोळून घेतल्यावर पाणी सगळे निथळून टाकायचे. बघा कसा हिरवा रंग निघत आहे कारल्याचा. पाणी निथळून घेतल्यावर पुन्हा एकदा भरपूर पाणी घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा चांगले चोळून घ्यायचे. मीठ आणि लिंबू पिळून घेतल्यामुळे कारलं कसे नरम पडते. चांगले दोन्ही हाताने चोळून घ्यायचे, मग त्याच्यातले मीठ आणि लिंबूचा जो अर्क उतरला आहे तो सुद्धा निघून जाईल. चांगले दोन्ही हातात घेऊन पूर्ण पाणी निथळून काढायचे आणि मग ताटलीत टाकून घ्यायचे. तर अशा प्रकारे सर्व कारली निथळून झाल्यावरती पाणी फेकून द्यायचे. आता कारल्यामध्ये बी असेल अख्खे अर्धे ते काढून टाकायचे आहेत, म्हणजे दाताखाली येणार नाही. कोवळी बी असेल तर चालून जाते, कडक असेल तर दाताखाली कचकच लागेल, म्हणून बिया सगळ्या काढून घेतल्या. आता याच्यासाठी चांगले तीन मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे.
कांदे चार पाच घातले तरी चालतात. कढई ठेवली गॅसवरती. चांगले एक किलो कारल्यासाठी तीन पळी तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाले, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेऊन ठेचून घालायच्या आणि त्याच्यानंतर कांदा घालून घ्यायचा. कांदा आणि लसूण चांगला परतून घ्यायचा लाल रंग होईपर्यंत. कांदा आणि लसूण चांगला परतून झाल्यावर पाच ते सहा कोकम घालून घ्यायचा. कोकमसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये मी हळद आणि माझा घरगुती मसाला घालून घेतला. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घालून घ्या. मसालासुद्धा तेलात चांगला परतून घेतला. चांगला तीन चमचे मसाला घातला. मोठा गुळाचा खडा घ्यायचा, फोडून हाताने चांगला कुस्करून तेलामध्येच घालून घ्यायचा, म्हणजे गूळ चांगला गरम याच्यामध्ये वितळून निघतो. तर थोडे असे परतून घ्यायचे. मसाले सर्व परतून झाल्यावर कारली घालून घ्यायची. कारली चांगली उलाथणीने खालीवर करून परतून घ्यायची. एक ते दोन सेकंद तरी मसाला चांगला कारल्याला लागला पाहिजे. अशा प्रकारे व्यवस्थित खालीवर करून परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. तर दीड चमचा मीठ घालून घेणार आहे. गावाला आता भरपूर पाऊस बाहेर पडत आहे, त्यामुळे लाईटसुद्धा गेली. तर आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचे पाच मिनिट. पाच मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा एकदा खालीवर करून कारली परतून घ्यायची. लाईट गेल्यामुळे थोडासा अंधार दिसत आहे. बॅटरीच्या साहाय्याने मी व्हिडिओ दाखवित आहे तुम्हाला. आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतले. पाणी घालून घेतल्यानंतर मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून पाच मिनिटे कारली शिजवून द्यायची. आता झाकण काढून बघूया. कारल्यामधले पाणी पूर्णपणे आटून गेले आणि भाजीसुद्धा कारल्याची शिजवून झाली आहे. आता याच्यात अर्ध वाटी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आणि गॅस बंद करून टाकायचा. गावाकडेच पण शेगडीवर केलेली भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि पुन्हा भेटूया.